هي hey, ٿاڻي

केले 15 मिनेट सम्म भर्छ। हुन्छ। हुन्छ। म छैन। यो लोड। ला ला ला। तिमी जानु। तिमीले। थोरै लामा छ लाठो। ए भुलियो। कसले भुल्यो? तल गल्भ हुन्छ। म एक किलो मोटाले। हो माके छ। भाइ अपकी दिन्छ। अचरम माके सर। अब आइदिन्छ। अधीक्षकांची भेट गेली तुम्ही दिलेला जो अल्टिमेट आहे तो अनेक वेळा संपला आज देखील सहकारी संपला काय नेमकं आश्वासन दिले आणि यापुढती हुमका कशी असणार अजून आम्ही जे आंदोलन करणार त्या मागणी जर नाही भेटला पण आता एस पी सरांनी जे शांतपणे आम्हाला सांगितलं आहे की आपण एस सी पी तपास देऊ परत अजून याची चौकशी करू अजून कुणी विकनेस भेटते का तपास करू आणि मी जोपर्यंत आहे तोपर्यंत न्याय देणार मी मला भूमिका दाखवली आहे बाळा बांगर आम्ही तुमची भेट झाल्यानंतर आज ती भेट झाल्यानंतर त्यांचा जबाब घेतला त्याच्या संदर्भात एस पी काय प्रतिक्रिया थी। थी एस जा। आ, दिशा, दिशा दिल्ण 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 पी सरांना एवढंच म्हणलं की एस पी सरांनी मला पहिलं सांगितलं होतं की त्याच्यात मला तथ्य पाहायचं आहे तरी अजून मी म्हणलं आहे मला राजकारण करायचं नाही माझ्या नवऱ्याच्या केस मध्ये त्यांच्या जबाबामध्ये काय तथ्य आहे ते अजून जाणून घ्या आणि आरोपींना अटक करा मात्र या अगोदरही तुम्हाला पोलिस अधिक्षकांनी आश्वासन दिलेलं होतं आज नेमकी काय सविस्तर चर्चा झाली आणि आरोपी निष्पन्न खरंच झालेच काय नमो काय सांगितलं आज माझी माझी आज शेवटची भूमिका होती आतमध्ये आतमधून कसं करू देतील तरी पण माझी शेवटची भूमिका होती आजपर्यंत झाली एक तर जीवन तरी संभवायचं तर न्याय तरी, तरी मागायचा पण एस पी सरांनी सांगितलं आहे काही जोपर्यंत मी आहे तोपर्यंत न्याय भेटणार म्हणजे भेटणार कधीच मी ह्याच्यात चक्का करणार नाही ना काही नाही मी योग्य पद्धतीनं न्याय करून मात्र आरोपी निष्पन्न झाले होते असं देखील सांगितलं गेलं होतं आणि पुन्हा परत अठरा महिन्यानंतर आरोपी निष्पन्न होत नाही तर पुन्हा अटक केलं जात नाही किती दिवस तुम्ही चक्र मागता चक्र आता एस पी सर म्हणजे आहेत ना आता बघू तर अजून एस पी सर अजून एस पी सरांवर विश्वास आहे आता एस पी सर एवढं म्हणजे आपल्या त्यांनी सगळी परळी शांत केलेली आहे एस पी सरांनी एवढी खतरनाक परळी असताना त्यांनी शांत केली आहे मग आपण एस पी सरांनी एवढं संवेदनशील एवढं शांतपणे सांगितलं शांत शांत की मन चालतंस आपण तपास करू का तरी पण सरला म्हणलं सर तुम्ही एस सी पीकड तफाचाल पण तुम्ही ह्याच्यातून त्यांनी अजून पण अल्टिमेंटम दिलंच नाही ते अल्टिमेंटम कशाला कारण ते नवीन आहेत आणि सर आहेत त्यांचे सीडीआर मागितले त्यांना बोलून घेऊन पण सर म्हणजे तपास करू आपण आता हे तपासातले कितवे अधिकारी असणार हे आठवे अधिकारी तपासातले भेट घ्यायला जाणार आम्हाला तारीख भेटली नाही साहेबांची जरी तारीख भेटत जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तो माझा न्यायाचा लढा असाच राहणार मी अजून आंदोलन करणार अजूनही करणार जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी माझा न्यायाचा लढा सोडणार नाही संपलाच आहे म्हणून आशे वर्ची भूमिका होती ना मग एवढं प्रशासन कशाला उभं राहिलं आहे की माझं दहन रोखण्यासाठी उभं राहिलं मग माझ्या नवऱ्याला न्याय देण्यासाठी एक पण नाही प्रशासन फक्त एस पी सरांवर विषय विश्वास मी असे अंतर बघते एवढ्यांनी जर मिळून माझ्या नवऱ्याची केस उघड केली असती तर ह्याला ही वेळ आली नसती माझा आत्मग्रहन रोखो तुमचा काय ठोस काय आल्याच्या नंतर त्यांनी लगेच लगेच हे घेतलं ते कसं मला आत्मधन करून देतील म्हणलं ना ते माझ्या जिवंत माणसाला आहेत मग ज्या माणसावर अत्याचार झाला अन्याय झाला आहे मोदी साहेब म्हणतात ना सिंदूर ऑपरेशन मग माझ्या सिंदूरचं काही हे मला सांगा ना माझ्या शिंदूरचं काय आहे मग मला मोदी साहेबांनी उत्तर दिलं पाहिजे माझ्या शिंदूराचं काय करणार तुम्ही आधवर परळीतले पाकिस्तान मध्ये जे जे आहेत त्याचं परळीतले पण काढा ना तुम्ही आरोपी माझ्या शिंदुराला पण न्याय द्या ना तुम्ही मग माझं एवढंच म्हणणं आहे पोलीस अधीक्षकांना तुम्हाला असं काही ठराविक वेळ दिलाय का की एवढ्या दिवसात तपास करू तेवढ्या दिवसात आरोपी शोधू नाही नाही काहीच त्यांनी टाइम दिला नाही आहे पण माझं जन आंदोलन चालूच राहणार पोलिसांना आम्ही एस पी सरांना एक महिना सांगितलं आहे एक महिन्याच्या नंतर आम्ही आंदोलन करणार आहोत सर म्हणजे आहेत नवीन अधिकारी येत आहेत त्यांना पण जे एल सी देणार आहेत सर सर ठीक आहे मॅडम